काय माहीत नाही ह्या कुठल्या शक्ती आहेत ज्या या वारीत चालत असतात. टाळ मृदुंगांच्या आवाजाला भुंकत नाहीत, कुठे कंटाळत नाहीत, कोणालाही त्याचा त्रास होत नाही, कुठलाही उपद्रव नसतो आणि पूर्णपणे त्या भक्तिरसात तल्लीन होऊन तेही चालत असतात. खूप वेगळा आनंद होता.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर वारीचा अनुभव हा प्रत्येकाला आयुष्यात अनुभवायचा असतो आणि लहानपणापासून माझी देखील इच्छा आहे की एकदा तरी वारीला जाऊ, पण सर अजून तो माझ्या नशिबात काही योग आलेला नाही आहे.
का नाही आला? जायला पाहिजे ना.
जाणार नक्की, पुढच्या वर्षी तरी प्रयत्न असेलच. पण खरं तर जेव्हा वारी करत असतो आपण, आणि सर मगाशी तुम्ही म्हणालात की एक श्वान होता, तो श्वान त्या वारीमध्ये होता. वारकऱ्यांबरोबर हा श्वान जेव्हा तुम्हाला दिसला, काय म्हटलं तेव्हा त्या वारकऱ्यांबरोबर तो दिसला तेव्हा?
खरंच आधी आधी वाटलं की कुठला तरी आलाय, थोडासा चालेल आणि निघून जाईल, पण जेव्हा त्यांच्याशी बोललो तेव्हा आमच्या लक्षात आलं की नाही, तो कित्येक किलोमीटर त्यांच्याबरोबर चाललेला आहे. त्याच्यामुळे ना काय माहीत नाही ह्या कुठल्या शक्ती आहेत ज्या या वारीत चालत असतात. टाळ मृदुंगांच्या आवाजाला भुंकत नाहीत, कुठे कंटाळत नाहीत, कोणालाही त्याचा त्रास होत नाही, कुठलाही उपद्रव नसतो आणि पूर्णपणे त्या भक्तिरसात तल्लीन होऊन तेही चालत असतात. खूप वेगळा आनंद होता.
सर, आपण असं म्हणतो ना की घरी आपल्याला गरम गरम भाकरी ताटावर मिळते आणि मस्त आपण सुखाने आनंदाने ती जेवत असतो, पण जेव्हा तिथे मिळालेली जी भाकरी असते ती एक वेगळं सुख देणारी असते. सो त्याबद्दल काय सांग?
खरंच आहे की फारच वेगळी असते. कारण कसं असतं, त्यांनी स्वतःच्यासाठी 30 दिवस किंवा 18 दिवसाच्या प्रवासासाठी साठवून ठेवलेलं धान्य, ते धान्य दिवसागणिक कमी व्हायला पाहिजे खरं तर, पण त्यांच्या मनाचं श्रीमंती एवढी मोठी असते की ती धान्याची कोठारं भरत असतात आणि म्हणून प्रत्येक वेळेला त्याची चवसुद्धा ना अत्यंत गोडी निर्माण करताना असते आणि ती मला अनुभवायला मिळाली. आणि ती खरंच म्हणजे त्याच्यात खूप वेगळं, म्हणजे एके ठिकाणी आम्हाला अशी गरम गरम भाकरी, त्याच्यावरती त्यांनी पटकन लाल चटणी टाकली, थोडंसं ते तूप टाकलं, त्यात तेल टाकलं आणि मीठ टाकलं आणि ते काय त्याची चव होती, मस्त आनंद आहे.
<laughs> खरं तर सर असं म्हणतात ना की वारीचा अनुभव वेगळा असतो. वेगवेगळ्या लोक तुम्हाला भेटले असतील, वारकरी भेटले असतील. जसं मगाशी म्हणाले की प्रत्येकजण तुमचा चाहता होता, तो तुमच्याजवळ येत होता, पण तो तेव्हा चाहता नसून तुम्हाला असं वाटलं की नाही, ते मला प्रेमाने भेटायला, कारण का इथे वारकरी म्हणून मी देखील आलोय. सो एक वारकरी एकमेकांची भेट घेतो. सो तेव्हा कुठेतरी असं वाटलं होतं की नाही, हे वारकरी आहेत, मी ह्यांना वारकऱ्यासारखंच भेटणार.
मी एक सांगू का, ते वारकरी आहेत, मी वारकरी आहे की नाही, का मी ॲक्टर आहे, हा प्रश्नच नव्हता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो समोरचा माणूस आहे, मी माणूस आहे, माणसाने माणसांवरती आदरपूर्वक प्रेम कसं करावं हे बघत आपल्याला पुढे जायचं आहे, हेच होतं. त्याच्यामुळे असं कोणी काही ठरवलं नव्हतं की मी त्यांच्याशी कसा वागेन किंवा मी त्यांच्याशी कसा वागणार नाही. तिथे मुळात हे विचार करायलाही वेळ नसतो, कारण वारी चालतच असते, पालखी पुढे पुढे जात असते आणि तेच नेमकं मला अनुभवायला मिळालं.
वारीमध्ये जे टाळ मृदुंग सर प्रत्येक वेळी विठ्ठल नामाचा गजर ऐकत असतं. आता वारी संपली, पण कानामध्ये तो आवाज अजून दुमदुमतोय का?
हो, ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, ही जी लय आणि गजर आहे की ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा जो धून आहे ही सतत कानावर पडत असते आणि ती छान वाटते.
आणि सर प्रत्येकाला असं वाटतं की ते रिंगण असतं, ते अनुभवायचं असतं आणि तो बघण्याचा एक योग असतो की ते रिंगणामध्ये तो कसे ते घोडे होतात, कसे ते फिरतात वगैरे. सो तो अनुभव तुमच्यासाठी कसा होता? कारण का आपण आत्तापर्यंत बघत आलो असतो टीव्हीवरती, पण प्रत्यक्ष ते बघणं, ते अनुभवणं किती सुखारी वाटलं?
खरंच आहे ना, खूप आहे ना, ती परंपरा आहे, ती परंपरा ते जपतायत आणि ते जपत असताना ती त्याची जी एक अश्व दुसऱ्या अश्वाच्या पुढे जातो, ते मानाचे अश्व धावतात, ते रिंगण ते फार वेगळं आहे. आणि त्याच्यात विठ्ठल भक्ती, त्याच्यानंतर ते ज्या पद्धतीने धावा करतात, डोक्यावरती तुळस घेऊन, पताका घेऊन, टाळ घेऊन, टाळकरी विणेकरी, फार वेगळं वेगळं आहे, वेगळं आहे ते.
पण सर जेव्हा प्रत्येक वेळी आम्ही तुमचे सोशल मीडियावर व्हिडिओ बघायचे, केव्हा केव्हा तुमच्या डोळ्यात आम्हाला पाणी दिसायचं की कोणाशी बोललात, तो अनुभव काय सांगतो की जेव्हा आपल्या डोळ्यात अश्रू येतात आणि हे सगळं क्षण आपण बघत असतो, अनुभवत असतो, डोळ्यातलं अश्रू तेव्हा काय बोलतो?
तर मला असं वाटतं की ती डायरेक्ट हृदयाचं हृदयाशी झालेलं कनेक्शन असतं ना, त्याच्यामुळे समोरचा माणूसाच्या डोळ्यातलं पाणी जेव्हा आपल्या डोळ्यात येतं त्यावेळेला ते एक तसंच असतं की ते नातं क्रिएट झालेलं असतं त्या प्रवासातलं आणि तिथलं इतकं स्वच्छ नातं आहे, तिथे कुठलाही भेदभाव दिसत नाही, तिथे पुरुष स्त्री हा भेदभाव दिसत नाही, तर फक्त विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेले सगळे भक्त एवढंच असतं. आणि त्याच्यामुळे ते डोळ्यातलं पाणी असो किंवा चेहऱ्यावरचं हसू असो, पांडुरंगाचं दर्शन.
खरं तर पांडुरंगाचं दर्शन जेव्हा आपण वारी करतो इतके दिवस, प्रत्येकाला इच्छा असते की त्या पांडुरंगाला एकदा तरी भेटावं त्या दिवशी, पण तो कळस बघून देखील ते वारकरी समाधान मानतात, नाही आता आमच्या पांडुरंगाचं दर्शन झाले. असं तुम्हाला कधी वाटलं का की त्या वारकऱ्याला आपण विचारावं की बाबा तू एवढा आता चालत आलास, तुझ्या पांडुरंगाचं दर्शन तरी घे, पण त्या कळस बघून तू समाधान मानतो, असं कुठे वाटलं होतं कोणाला आपण विचारावं?
नाही, मी विचारलं पण ना, विचारलं पण आता कळस दिसतोय कसं वाटतंय, तर त्यांनी सांगितलं आम्ही पंढरपुरात आलो, या पवित्र भूमीत आमचं पाऊल पडलं, आमची वारी झाली पूर्ण. हीच त्यांची भावना, कसली अपेक्षाच नाही तर अजून काय. <laughs>
पण खरं तर सर हा विलक्षण अनुभव तुम्ही आम्हाला दिला त्यासाठी खूप धन्यवाद आणि पुढच्या वर्षी असाच आम्हाला अनुभव द्या. पण तुमच्या त्या प्रेक्षकांना काय सांगेल की ज्यांनी तुम्हाला 14 दिवस बघितले त्या वारीबरोबर, सो तुमच्या त्या प्रेक्षकांना जाता आता काय सांगाल?
मी काय सांगणार, काय नाही, असंच प्रेम करत राहा. Star Pravahने ही इतकी छान mauli mharashtrachi ची ही वारी, पंढरीची वारी तुमच्या घरी घेऊन आले, असंच प्रेम करा. आणि प्रवाह पिक्चर्सवरती सुद्धा याचा अनुभव अनुभूती दिसणार आहे, तेव्हा त्याचाही आनंद घ्या आणि या वारीत सहभागी व्हा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.